बऱ्याच जणांना न आवडणारी ही फ्लॉवरची भाजी जर अशा पद्धतीने केली तर सर्वजणच आवडीने खातील. इथे मी 250 ग्रॅम इतका फ्लॉवर घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी त्याचे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा फ्लॉवर आपण थोडा गरम पाण्यामध्ये उकळवून घेणार आहोत. फ्लॉवरवर जर काही जंतू, कीटकनाशकं असतील तर ती यामुळे मरून जातात आणि फ्लॉवर स्वच्छ होतो. एक वाफ येईपर्यंत हा फ्लॉवर उकळवून घ्यायचा आहे. आता आपण भाजीची तयारी करूयात. इथे कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे इतके तेल घालून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावरती एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर लगेच त्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. फोडणी छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि या मीडियम फ्लेमवरतीच आपण संपूर्ण भाजी बनवून घेणार आहोत. इथे आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपण घालून घेतलेला आहे. दोन्ही व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये आपला साठवणीतला किंवा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकतो. इथे मी कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचे आहे. इथे मी थोडीशी धना पावडर सुद्धा यामध्ये घातलेली आहे. तुमच्याकडे जर असेल तर घातली तर चालेल, नाहीतर नाही घातली तरी सुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच रेसिपी बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. इथे मी एक लहान 2 ते 3 चमचे इतकी मसूरची डाळ घेतलेली आहे. ही मसूरची डाळ आपण भाजीमध्ये वापरल्यामुळे आपल्याला या भाजीला कुठल्याही प्रकारच्या वाटणाची गरज लागत नाही. भाजी जरी सुकी असली तरी खाताना खूप कोरडी कोरडी वाटत नाही. आता यामध्ये आपण मटार घालून घेतलेले आहेत, वाफवून घेतलेला फ्लॉवर घालून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. या भाजीमध्ये अशा पद्धतीने मसूरच्या डाळीचा वापर केल्यामुळे भाजी चवीला खूपच छान लागते आणि पटकन कळून सुद्धा येत नाही की यामध्ये डाळीचा वापर केलेला आहे. आता आपण यामध्ये एक अर्धा ग्लास इतके पाणी घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आता भाजी झाकून ठेवायची आहे. एक 15 ते 20 मिनिटांमध्येच ही भाजी आपली तयार होते. तुम्ही अशाच पद्धतीमध्ये डाळ टाकून बटाटा किंवा वांग्याची भाजी सुद्धा बनवू शकता. एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूयात. भाजी एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर सर्वजण नक्कीच आवडीने ही भाजी खातील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी आवडेल. टिफिनसाठी किंवा ताटावरती सुकी भाजी म्हणून तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.